तिकडे बघा काय चाललंय.
हा हा नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मित्र अभिषेक शिंदे आणि हे माझे भाऊजी आणि माझे सर नितीन गवळी. आज आम्ही आलो आहोत the story screen हॉटेलला आणि आजचा हा ब्लॉग म्हणजे मित्रांनो खरंच खूप स्पेशल ब्लॉग आहे, अं, कारण की हा ब्लॉग माझ्या भाऊजींवर मी करतोय. जे आधी माझे भाऊजी होते, आता ते तुमचे भाऊजी झालेले आहेत. <laughs> तर अं, भाऊजी
ताव मारूया का?
मारे की विषय आहे का?
चला की मग.
चला. नमस्कार. तर मित्रांनो, हे आहे आपलं the story screen hotel, जे हॉटेल आहे आपल्या तासगाव शहरमध्ये, सांगली जिल्हा, अं, सांगली रोडला हॉटेल आहे, अं, दत्त मंदिरासमोर दत्त माळ या ठिकाणी. तर तर मित्रांनो, तुम्ही आपलं स्टोरी स्क्रीन हॉटेल बघितलंच. आता सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे काय माहितीये का, आपलं स्टोरी स्क्रीन हॉटेलमध्ये आहे एक मिनी थिएटर, म्हणजे छोटू महाराज सिने कॅफे थिएटर, जे खरोखर आपल्याला थिएटरचा फील देणार आहे. पहिल्यांदा आपल्या सांगली जिल्ह्यात घडतंय की एखाद्या हॉटेलमध्ये चक्क थिएटर आहे, थिएटर. अहो डोकं आपलं फिरलेला भाऊ या विषय बघून. या तुम्हाला मी दाखवतो आता, या इकडे.
तर मित्रांनो, दादांनी आपल्याला त्यांचं स्पेशल जो मेनू आहे तो लावलेला आहे. आता दादांनाच विचारूया त्यांनी आपल्यासाठी काय काय लावले. दादा, काय काय सांगा बघू जरा.
यात आपलं चिकन बांबू दम बिर्याणी आहे.
वा.
त्यानंतर तंदुरी व्हेज प्लॅटर आहे.
बर.
पटियाला पनीर आहे.
ओके.
आणि बेक माही दाना डेझर्ट्समध्ये.
अच्छा, डेझर्टमध्ये आहे ते. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, हे त्यांचं व्हेज तंदुरी प्लेटर आहे. वा. हम्म. वा, एक नंबर तुझे पनीरची क्वालिटी आहे. मसाला बिसाला सगळं क्वालिटी म्हणजे काय आहे बघू. वा, दिलखुश पिक्चर आहे. तुम्ही जर व्हेजिटेरियन असला तर ते तंदुरी व्हेज प्लेटर जे आहे ते घ्या. एक नंबर चव आहे खरंच. हे बघा. तर मित्रांनो, हे आहे आपल्या हॉटेलचं बेग माही दाना विथ रबडी. त्यांची स्पेशल डेझर्ट आहे, त्यांनी आपल्याला दिले. आता आपण जरा ट्राय करून बघूया. वा वा, हा हा, क्वालिटी. हम्म, एक नंबर. पहिल्यांदाच खाल्ले बेग माही दाना विथ रबडी. तुम्हाला पण ट्राय करायला लागतं इकडं आलं शंभर टक्के, काय विषय नाही. वा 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 वा. तर मित्रांनो, ही आहे आपली चिकन बांबू बिर्याणी. आता याला जरा काढून घ्या. तीस फूट आहे. हा, गावला, गावला, गावला.
बांबूतली बिर्याणी आहे मित्रांनो. बांबू पण असा गजबजीत मोठा आहे आणि खाऊन बघूया चला. आहे आहे क्वालिटी. बिर्याणी जर थोडक्यात बोलायला गेलं, जास्त मसालेदार नाही, कमी पण मसालेदार नाही. बिर्याणी जशी असते तशीच बिर्याणी आहे. वा, एक नंबर. नक्की ट्राय करा चिकन बांबू बिर्याणी. तर मित्रांनो, फायनली आपल्या आवडीचा विषय आलेला आहे. हे तर नाव आहे बघा गुंडरू चिकन चिली आणि हे त्यांनी आपल्याला दिले त्यांचं स्पेशल कढाई चिकन. आधी आपण सुरुवात करूया म्हणजे स्टार्टरनं. मस्त स्टार्टर दिसतोय. वा, गुंडरू चिकन चिली क्वालिटी विषय. आणि याचा जो मसाला आहे ना, एक वेगळाच फ्लेवर आहे. चिकन एवढं सॉफ्ट आहे ना, के एफ सी सारखं. वा, क्वालिटी. तर घेऊया कढाई चिकन. वा, एक नंबर. रोटी मागून घेतल्या, जरा कांदा, राईस, लिंबू लिंबू ठेवायला. हे बघा, नाद नाद जेवण नादच. जसं म्हणजे हॉटेल केलंय ना त्याप्रमाणे खरंच राव जेवण एक नंबर आहे. यायला लागते तुम्हाला, शंभर टक्के यायला लागते. हम्म. तर मित्रांनो, कसं वाटलं आपलं the story screen hotel आणि इथलं जेवण आणि महत्वाचं म्हणजे इथलं थिएटर? अयो, खतरनाक विषय केलाय भैया. आता नाद हा जो शब्द आहे ना, आपण या हॉटेलसाठी डेडिकेट केला हो खरंच. आता मी आलोय म्हणजे काहीतरी विषय असेल की मी आलोय, तुम्ही नक्की या. आणि हॉटेल आपलं कसं वाटलं, काय वाटलं, जर तुम्ही आलाय तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आपल्या ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब चॅनलला सगळं करून टाका. काय सुद्धा ठेवायचं नाही. हॉटेलला पण यायचं आहे, शंभर टक्के यायचं आहे. आणि जसं प्रेम तुम्ही करताय तसं करत राहा. आणि काय, love you all, bye bye.